अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना निवेदन. अखिल भारतीय आदिवासी सेनेचे संस्थापक प्रमुख दी ना उघाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन. या लक्षवेधी निदर्शनांमध्ये सरकार कोणत्याही पक्षाचे असो, पण महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी, महिलांवरील अत्याचार आणि थोर पुरुषांच्या होणाऱ्या विटंबना आणि अफवांमुळे कायदा व्यवस्थामध्ये होणारा वेळोवेळी बदल, त्या व्यतिरिक्त बेरोजगारी, आदिवासी दलित मागासवर्गीय समाजावर होणारे अत्याचार, अतिक्रमण, गायरान माळरान वनजमिनी वहितदारांच्या नावे कायम करण्यात यावेत. तसेच नाशिक जिल्ह्यात पेठ, दिंडोरी, कळवण, इगतपुरी, सिन्नर तालुका संपूर्ण महाराष्ट्र राज्यात वनमजुरांना वीस ते पंचवीस वर्षांपासून अद्याप कायम सेवेत केले नसून त्यांना कायम सेवेत घ्यावे अशा विविध प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी गुरुवार दिनांक तेरा मार्च रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे निदर्शने करून जिल्हाधिकारी आणि नाशिक शहर पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात आले.
आंबेडकरांचा, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा, अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, अखिल भारतीय आदिवासी सेनेचा, अखिल भारतीय आदिवासी सेनेचा.
आक्रमित वन जमिनी कायम नावावर, वन मजुरांना कायम नोकरी रोजगार, रोजगार हमीवर काम करणाऱ्या वन मजूर रोजगारांना कायम रोजगार, वन मजुरांना मजुरी करणाऱ्या रोजगारांना कायम रोजगारी, वन मजूर रोजगारांना वन जमिनीची रोजगार कायम रोजगारी मिळाली, सफाई कामगारांना कायम सेवेची सेवेत घेतलाच पाहिजे, सफाई कामगार काम करणाऱ्या कामगारांना कायम सेवेत, महिलांवरील अत्याचार त्वरित, महिलांवर अत्याचार त्वरित, अत्याचार करणाऱ्यांना जे सरकार गरिबांना संरक्षण देत नाही अशा सरकारचा, अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
नाशिक शहरातील सर्व शासकीय कार्यालयावरचं जे लक्षवेधी निदर्शन होते त्या अनुषंगाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि इतर जिल्ह्याच्या सर्व संबंधित पदाधिकाऱ्यांना माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांचे मार्फत आम्ही लेखी मागणी निवेदन दिलेलं आहे. यामध्ये सध्या स्थितीत महाराष्ट्राचा ढासळता कायदा सुव्यवस्था लक्षात घेऊन फोनवर धमकी देणाऱ्या गुन्हेगारांवरती ताबडतोब कारवाई झाली पाहिजे.
अतिक्रमित वनजमिनी कायम झाल्या पाहिजे नावावरती, त्याप्रमाणे वनजमिनी वैती करणाऱ्यांच्या नावे कायम झाल्या पाहिजे, वनमजुरांना कायम सेवेत घेतलं पाहिजे, महिलांवरती अत्याचार थांबले पाहिजेत, अशा विविध स्वरूपाच्या मागण्या ज्या आहेत त्या आज आम्ही या लक्षवेधी निदर्शनाद्वारे माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांना सादर केलेलं आहे.
या प्रसंगी संघटनेचे संरक्षण प्रमुख दशरथ बडतेले, जगन जोशी, जनरल सेक्रेटरी तुळशीराम गवळी, प्रदेशाध्यक्ष सपना करंजकर, जिल्हाध्यक्ष सोमनाथ चौधरी, जिल्हाध्यक्ष मंगला राऊत, संपर्क प्रमुख राजाराम ठाकरे, ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख पंढरीनाथ गावित, बुधामध्ये जिल ठाणे जिल्हा प्रमुख जयश्री जाधव, नाशिक शहर प्रमुख कचरू फारसे, कारभारी गिरगिरे, नगर जिल्हा प्रमुख शरद गायकवाड, सोमा आगविले, अनुसया आगविले, सरिता मोरे, सागर गायकवाड, राजाभाऊ ठाकरे, अशोक सोनवणे, तालुका प्रमुख इत्यादी उपस्थित होते.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.